नमस्कार फ्रेंड्स, Dipa's Cookingमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत छान गोड अप्पे मस्त चॉकलेट फ्लेवरमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं. सर्व छान मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्स करून घ्या. मस्त बारीक पेस्ट झाली पाहिजे असं करा. बघू शकता छान घट्ट मिश्रण तयार झालं आहे. आता याला बाउलमध्ये काढून घेऊ. खूप थिक आहे, याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे. नंतर थोडंसं पाणी टाकू आणि छान सेमी सॉलिड आपण मिश्रण तयार करून घेऊ आणि याला 10 मिनिटे झाकून ठेवायचं आहे. बघू शकता छान बॅटर फुगलेलं आहे मस्त. पाणी सर्व ॲब्सॉर्ब केलं आहे, अजून घट्ट झालेलं आहे बॅटर. यामध्ये आणखी पाणी टाकू आपण. इथे गोड करणार आहे अप्पे, त्यामुळे मी 1 चमचा साखर टाकले. तुम्ही जर जास्त गोड खाणार असाल तर 2-3 चमचे टाका. मी खूप कमी गोड खाते त्यामुळे खूप कमी साखर घेतली आहे. इथे कॉफी पावडर टाकायची एक चमचा. हे असं एक छोटं पाऊच आणायचं, 1 चमचा असेल यामध्ये कॉफी पावडर. याने छान कलर येईल आपल्या अप्प्यांना. आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घालत आहे आणि याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं. आता बॅटर छान मिक्स करायचं, मस्त फ्लफी झाला पाहिजे. अर्धा एक मिनिट छान फिरवून घ्यायचं. बॅटरला छान हलकं होऊ द्यायचं. बघू शकता बॅटर छान हलकं झालेलं आहे. पाणी थोडं थोडं टाकून पाणी ॲडजस्ट करायचं. आणि इथे अप्पे पॅन गरम केलेला आहे. आता यामध्ये आपण तूप लावून घेऊ अप्प्यांना, पॅनला. आता थोडंसं बॅटर टाकायचं आणि इथे मी कॅडबरी चॉकलेट घेतली आहे, त्याचा एक क्यूब टाकू आपण. इथे रूम टेम्परेचरवर चॉकलेट असू द्या, खूप फ्रीजमध्ये काढून एकदम थंडी थंडी चॉकलेट टाकू नका, नाहीतर मेल्ट होणार नाही. नरम चॉकलेट असले की लवकर मेल्ट होते. आणखी थोडंसं बॅटर टाकायचं, एक चॉकलेटचा तुकडा टाकायचा आणि वरून थोडंसं बॅटर आणखी टाकायचं. खूप जास्त बॅटर टाकू नका, नंतर ते फुगते. अशा प्रकारे सर्व आपण अप्पे बनवून घेऊ.
आणि याला 4 ते 5 मिनिट झाकून ठेवू. 4 ते 5 मिनिटानंतर बघू शकता मस्त अप्पे फुललेले आहे. आता याला कडेने तूप लावून घेऊ. इथे गोड पदार्थ आहे त्यामुळे मी तुपाचा वापर केला आहे, तुम्ही तेलही वापरू शकता, काहीच हरकत नाही. सर्व अप्पे पलटून घेतले आहे. परत 3-4 मिनिट याला आणखी शिजू देऊ. बघू शकता इथे 2-3 मिनिटानंतर परत काढलेले आहे मी आणि इथे आपले अप्पे रेडी झाले आहे. मस्त गोड अप्पे छोट्या मुलांना खूप आवडतील असे गोड पदार्थ. एक वेळ करून बघा, खूप सोपी रेसिपी आहे. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.